नमस्कार, आपण बघतायत महाराष्ट्र ऑनलाईन व संगमनेर तालुक्याच्या पठार भागातून एक मोठी बातमी समोर येते. भारतीय जनता पक्षाच्या बॅनरवर छत्रपती शिवरायांचा अपमान. भाजप कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवरायांचा फोटो अर्धवट छापल्याने झाला वाद. कोटे खुर्द गावचे सुपुत्र शिवप्रेमी गुलाब कोकाटे यांनी हटवले बॅनर. मुद्दाही तोच, परिसरही तोच, पोलीस स्टेशनही तेच. आता बॅनर छापणारे व लावणारे व संबंधित पक्षावर कारवाई होणार का? शिवप्रेमी गुलाब कोकाटे यांची मागणी. हा तर छत्रपती शिवरायांचा अपमान पठार भागात नक्की चाललंय तरी काय? महाराष्ट्र ऑनलाईनचा सवाल. संपूर्ण बातमी पहा महाराष्ट्र ऑनलाईन वर.
झालं काय, मी मूळचं कोटे खुर्द गावचा रहिवासी आहे. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे, पण माझा पक्ष बाजूला आहे. आता हे ह्या ठिकाणी लागले बीजेपी बॅनर आहे, हे लागले फ्रंटच्या ठिकाणी. झालं काय तर माझ्या गावात सुद्धा असे दोन बॅनर लागले होते, ते मी आता सध्या काढून ठेवलेत. आणि हे हा इथं एक आहे, समोर समोर एक, समोरचा दाखवा, समोर एक आहे. हे झालं काय, हे बीजेपी लोक जाणून बुजून ह्या आपल्या छत्रपतीचा अवमान करतात. तुम्ही पहा, वरती मोदी आहे, शाह आहे आणि छत्रपती बघा, हे दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का? हे बघा, अर्धवट ठिकाणी छत्रपती आदरणीय राघोजी भांगरे साहेब आहेत. हे असे जर हे विचारणाऱ्या लोकांचा अपमान होत असेल तर हे आम्हाला नक्कीच मान्य होणार नाही, आम्ही मान्य पण करणार नाही. आम्ही हे एकदा नाही, असे आम्ही हजारदा फाडू आणि काढून टाकू. हा समोरचा पण आहे ना, तो समोरचा पण घ्या. आणि मी सांगितलं होतं गावामध्ये का मी याचे काय पैसे असेल, याचे काय कॉस्ट असेल, मी काढून याची मी पदर पैसे देतो. हे पैसे मी पदर देतो, याचा नाही हजार देतो. हा समोरचा पण घ्या. याच्यावर पण तोच उल्लेख झालाय. हा वरती आदरणीय मोदीजी आहेत, त्यांचा अपमान आपल्याला करायचं नाही. ते पण देशात पंतप्रधान आहेत, अमित शाह आहेत, ते गृहमंत्री आहेत. हे तुम्ही लोक वर लावू शकता आणि आपल्या छत्रपती तुम्ही ठेवणार कुठं? खाली. हे असे अशा अवस्थेमध्ये हे लाजा वाटत नाही बीजेपीला? अहो, ह्या बीजेपीनं ह्या देशाचं असं वाटोळं केलंय तर बघा तुम्ही, ह्या आपल्या राजांचा अपमान, ह्या आदरणीय राघोजी भांगरे साहेब आहेत. इथं बघा, दिसतंय मग, राघोजी भांगरे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अहो, हे आणि एवढं मला धमकी पण दिली. म्या गावात दोन फ्लेक्स काढल्यानंतर ज्यांनी हे फ्लेक्स लावले त्यांनी मला धमकी पण दिली.
काय धमकी दिली?
धमकी मला अशी दिली की तुम्ही हे फ्लेक्स तुला लावावं लागेल. म्हणलं मी परत लावतो, याची काय कोस्ट असेल ती गोष्ट मला मी देतो. तुमचा एक फ्लेक्स 500 असेल, 700 असेल, हे पैसे मी द्यायला तयार आहे तुम्हाला, पण मी हे ठेवणार नाही, हे फ्लेक्स मी काढणार. आणि याच्या आधी पण आदरणीय जे कोण होते शैलेश फटांगरे, त्यांनी ते मला नाव आठवत नाही आता का, त्यांनी एक मोदी साहेबाच्या याच्यावर एक हे केलं होतं, शाई फेकली होती गाव टाउनमध्ये. तर त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. मग आता मलाच सांगा, मी आता ह्या लोकांना गुन्हा दाखल करू का? करू शकतो का मी गुन्हा दाखल? तर ह्या गोष्टी कधी चुकीच्या आहेत आणि ह्या झाल्या नाही पाहिजे. छत्रपतींचा अपमान आम्ही मुळात सहन करणार नाही आणि कधीच करणार नाही. आम्हाला पक्ष, तुमचा पक्ष आहे, आमचा पक्ष आहे, आम्हाला पक्ष इथं पक्षात घेणं नाही. इथं अपमान छत्रपतींचा आहे, हे आम्हाला वाईट वाटलं, आम्ही काढून टाकलं. आणि हे कोणी संबंधित व्यक्ती असतील यांच्यावरती सर नियमाप्रमाणे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कारण का? कारण हे जर कारवाई झाली नाही तर पुन्हा पुन्हा हे होत राहणार आहे आणि आदरणीय छत्रपतींचा, ह्या राजांच्या ह्या अपमान होत राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय भवानी.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.